जनतेच्या सुरक्षेसाठी रात्रंदिवस सेवा बजावणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अनेकदा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. कायदा आणि सुव्यवस्था राखताना, आपत्तीच्या प्रसंगी नागरिकांच्या मदतीस धावून जाताना पोलीस दल नेहमीच आघाडीवर असते. अशा सेवाभावी पोलीस बांधवांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन अर्थात पोलीस रेझिंग डे सप्ताह दोन ते आठ जानेवारी निमित्त पालघर रेल्वे पोलीस ठाण्याच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर काल पाच जानेवारीला सकाळी अकरा ते दुपारी तीन वीस वाजेपर्यंत पालघर रेल्वे पोलीस स्टेशन येथे यशस्वीपणे पार पडले. या आरोग्य शिबिराचे आयोजन मंगेश उईके जलकल्याण चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश उईके व त्यांचे सहकारी उपस्थित होते. तसेच वरद मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल बोईसर येथील मार्केटिंग मॅनेजर अभिनंदन पाटील, डॉक्टर रंजिता जैन, समता संस्कार सेवा फाउंडेशन डॉक्टर अश्विनी पांडे, लाईफलाईन हॉस्पिटल आणि पिंकी पाटील संचालक अध्यक्षा समता संस्कार सेवा फाउंडेशन यांनी वैद्यकीय सेवा दिली. सदर शिबिरात रेल्वे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, आरपीएफ स्टाफ, रेल्वे अधिकारी, कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांसह सत्तर पेक्षा अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. प्राथमिक आरोग्य तपासणी, रक्तदाब, मधुमेह आदी तपासण्या करण्यात आल्या. या उपक्रमामुळे आरोग्याबाबत जनजागृती झाली असून उपस्थितांनी उपक्रमाचे कौतुक केले. या कार्यक्रमास महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना पालघर जिल्हा महिला उपाध्यक्ष सुवर्णा वाघमारे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन इंगवले, पोलीस उपनिरीक्षक अनिल सावरकर, तीस पोलीस अंमलदार, तीन होमगार्ड यांनी विशेष परिश्रम घेतले. समारोप प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन इंगवले यांनी सर्व सहकार्य करणाऱ्या संस्था, डॉक्टर व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. पोलीस दल हे दिवस रात्र जनतेच्या सुरक्षेसाठी कार्यरत असते. कर्तव्य बजावत असताना अनेक वेळा पोलीस अधिकारी व अंमलदारांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी पुरेसा वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत पोलीस रेझिंग डे सप्ताहानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या मोफत आरोग्य शिबिरामुळे पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना किमान प्राथमिक आरोग्य तपासणी करण्याची संधी मिळाली. या उपक्रमातून पोलिसांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा सकारात्मक संदेश समाजात गेला असून अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबवावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
करतो. तर या दरम्यान आपण विविध कार्यक्रम घेत असतो. यातलाच आजचा एक कार्यक्रम आहे आरोग्य शिबिर.
आपण आपल्या सर्वांसाठी आणि आपले काही कुटुंबीय असतील त्यांच्यासाठी आज या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये आपल्या आरोग्याच्या दृष्टीने ज्या महत्त्वाच्या विविध चाचण्या आहेत त्या चाचण्या केल्या जातील आणि जे डॉक्टर आहेत ते आपल्याला आपल्या आरोग्यासंदर्भात जे काही सूचना असतील, ॲडवाईस असेल ते देणार आहेत.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.